नमस्कार आपण ऐकतो आहे संक्षिप्त गुरुचरित्र आपला अध्याच सहावा गणेशाय नमः ओम नमो सर्वसिद्धाय स्वाहा तया गाणगापुरात महिमा नूतन होई नित्य दूर दूरोनी लोक येत श्री गुरु दर्शना कारणे एक ब्राह्मण दर्शना येता सवय पत्नी असत वय वयवर्षे साठ असत नी नमी श्री श्री गुरु पुसती तियसी काय इच्छा मानसी ती म्हणे पुढील पुत्र पुत्रभवा म्हण जाहले वांज या जन्मात दूशन करिती समस्त पुत्र पुढील जन्मात तसे श्री गुरु म्हणती तियसी कोण जाणे पुढील जन्मासी याच जन्मी पुत्र कन्येयसी पावसी ऐसे करीतो मी वृद्धा म्हणे स्वामीसी होत नाही विटाळासी स्वामी म्हणती चिंता कायसी आपण येथे असताना त्याच रात्री होई विटाळशी वर्षात वर्षात जन्म देई वृद्धा हर्षी ऐसा महिमा श्री गुरूंचा नाम सरस्वती ठेवीत श्री गुरुसी ती म्हणत नरसिंह केव्हा येत उदरी माझ्या तव कृपे हासोनी स्वामी म्हणत पुढील वर्षी पुत्र होत श्री गुरु वचन यथार्थ पुत्र झाला परी येसा ऐसा करुणेचा सागर भक्त इच्छा पुरवीणार दत्त दिगंबर गाणगापुरी राहतसे एक विप्र स्वामी दर्शनासी येत सर्वांगी असे कुष्ठ शरण येई श्री गुरुसी एक काष्ठ त्या ते देत म्हणती सेवी प्रत पाणी घाली नित्य सेवा याची तू करी यासी जव येतील पर्ण जाईल कुष्ठ संपूर्ण ऐकोनी हे अश्वासन विप्रघेई काष्ठाते संगमावरी जावोन तेथे नित्य नित्यघाली स्नान त्या काष्ठासी प्रेमाने ऐसे जाती दिवस सात श्री गुरु पहावयासी येते तीर्थ घालित मंत्रोनी त्या काष्ठासी तात्काळ पर्णे फुटत औदुंबर वृक्ष दिसत नरसिंह सरस्वती समर्थ महिमा ऐसा जयाचा तात्काळ विप्राचे कुष्ठ जात सुवर्ण देह त्याचा होत स्वामी श्री दत्त ऐशा लिला तयाचा, एकदा सायन देवासी घेवोनी जाती संगमासी दावोनी वर्षा मायेसी मन त्याचे पाहिले म्हणती जाई ग्रामात अग्नि घेवोनी ये येथ दोन सर्प पाठवीत पथ दाखवण्या तया लागी काशी महिमा सांगत गुरु भक्ती करावी म्हणत दिव्य दर्शन घडवीत तया सायन देवासी एक भक्त, स्वामी सेवा करीत झाडणे सारवण करीत आश्रमात पर्वासाठी श्री शैल्य यात्रेसी जाती सर्व ग्रामवासी भक्त राहिला तेथे स्वामी म्हणती तयासी तू का न गेलासी तो म्हणे तुम्ही शिवची असता जावे कशाला शिवरात्रीचे दिवशी स्वामी म्हणती तयासी चल जाऊ श्रीशैल्यासी यात्रा पाहुनी येऊ या तो म्हणे श्रीशैल्य दूर असत पंधरा दिन चाला या लागत। आज शिवरात्र असतं कैसे पोचू म्हणत असे त्यासी जवळ बोलावीत पायधरी म्हणती घट्ट दुसरे क्षणी श्रीशैल्य पर्वतात जावो निया पोचले ते स्वामी म्हणती भक्ताप्रत तू जाई मंदिरात भक्त जाई मंदिरात शिवदर्शन करावया मल्लिकार्जुन शिवलिंगात श्री नरसिंह सरस्वती दिसत लोक त्यांचे दर्शन घेत पाहोनी विस्मित होतसे असे करुणी तेथे नमस्कार परतोनी येई बाहेर जेथे बैसले श्री गुरुवर तेथे येवोनी नमितसे म्हणे आत तुम्हीच आहात बाहेरही तुम्ही आहात तुम्ही असता गाणगापुरात लोक येथे येती का स्वामी तया म्हणती क्षेत्र महिमा सांगती तो म्हणे सरस्वती मायेत मजला पाडू नको तूच अससी परमेश्वर भरोनी राहसी चराचर ऐसे म्हणोनी नमस्कार करी भक्त श्री गुरुते नंदी नामा ब्राह्मण सर्वांगी कुष्ठ श्वेतवर्ण तुळजापूर जावोनी तीन वर्षे आराधिले तीन संवत्सर उपवास द्विज बहुवस निरोप झाला त्यास चंदला परमेश्वरी जवळ जाणे जगदंबेचा निरोप घेऊनी आला चंदना परमेश्वर चंदला परमेश्वरस्थानी माससात पुरश्चरणी पनरपी केले उपवास देवी त्यास निरोप देत गाणगापुरी जावे म्हणत तेथे असती श्री दत्त बरा तेथे होशील तू विप्रासी क्रोध येत म्हणे तू देवी असत मनुष्यापासी का पाठवीत ऐसे म्हणे देवीसी पुन्हा देवी, देवी स्वप्नात येत क्रोधे त्यासी म्हणत तो नरधवे दत्त जायी शरण तया लागे दुसरे दिनी प्रभाती निघे गाणगापुरासी प्रवास करोनी अष्टदेशी गाणगापुरी पोचत असे दुरोनी गुरुसी नमस्कारीत श्री गुरु त्यासी भनत देवी पासोनी मनुष्याप्रद का आलासी नरवरा ऐकोनी ऐसी मात चरणी नमस्कार करीत म्हणे तू ईश्वर असत जाणीले मनींचे सर्वही. श्री गुरु म्हणती सायन देवासी नावे संगमी यासी, दूर टाका याच्या वस्त्रांसी संगमी स्नान करवावे नवी वस्त्रे द्या त्यासी आणा मग गानगा पुरासी, ऐसे सांगोनी तयासी संगमी देती पाठवो निया जुनी वस्त्रे दूर टाकत संगमी स्नान करीत सुवर्ण देह होत गेले निघोनिया येई मग पुरात श्री स्वामींचे स्तवन करीत म्हणे तू त्रैमूर्ती साक्षात नर रूपे अवतरला ऐसे अगाध महिमान नित्य होई अन्नदान ते गाणगापूर स्थान अपार महिमा तेथींचा हिपरगी ग्रामात नंदी नामे कवी असत शिवावरी कवित्व करीत पाचकवन नित्य करी लोक म्हणती तयाप्रत सरस्वती श्री दत्त त्यावरी करी काही कवित्व ऐसे म्हणती तयाला तो भणे श्री शंकर त्यासी अर्पिले जिव्हार सरस्वती गुरुवर नरस्तुती मीन न करी ऐसे आपण, गेला शिवपूजे कारण पूजा करीता ध्यान लागले तया द्विजासी लिंगस्थानी सरस्वती वैसले तयासी दिसती हसोनी त्याते त्या ते म्हणती माझी पूजा करी तो सिखा पाहोनी ऐसा चमत्कार करी साष्टांग नमस्कार म्हणे सरस्वती श्री शंकर नर रूपे अवतरला गाणगा गाणगापुरात साष्टांग नमस्कार करीत कवित्व करी नित्य ऐसा महिमा श्री श्रीगुरूंचा गाणगापुरी श्री गुरु राहत दर्शना येती सात भक्त सर्वही श्री गुरु ते म्हणत यावे आमुचे घरासी श्रीगुरु सर्वा हो आ म्हणती सर्वही आपुल्या घरी जाती पुन्हा करालांतरे मिळती म्हणती श्री गुरु घरी आले आठ रूप झाले आपण अपार महिमा नारायण सातठाई गेले आपण गाणगापुरीही होतेची गुरु नरसिंह सरस्वती अवतरला असे त्रैमूर्ती गाणगापुरी वास करीती आता असे प्रत्यक्ष किती वर्णा महिमा जेथे वेदांची झाली सीमा लक्षावरी वक्त जना उद्धरिले पहा श्री गुरुंनी गाणगापूर संगम मार्गात शेतकरी एक रहात नमस्कार करी नित्य श्री गुरु जाता संगमी श्री गुरु एकदा म्हणत काय आहे तुझ्या मनात तो म्हणे शेतात विपुल धान्य पिकावे श्री गुरु म्हणती तयाप्रत, कापोनी टाकी शेत विस्मये पाही भक्त काय करावे म्हणून परीक्षणात सावरोन म्हणे आज्ञाप्रमाण टाकी शेत कापोन वेडा म्हणती लोक त्याथे परी घडले विपरीत ते रात्री अतिवर्षा होत सर्वांचे पीक होई नष्ट वाचले पीक भक्ताचे कापलेल्या शेतात अठरापट धान्य होत ज्वारी वाटे लोकात ओला दुष्काळ म्हणून ऐसा अगाध महिमा वर्णिता होई सीमा एकेक -एक ईश्वरी महिमा नरसिंहस्वामी सरस्वतीची म्हणून सरस्वती गंगाधर करी श्रोतियांसी नमस्कार नरसिंह सरस्वती गुरुवर श्री दत्त पहा प्रकटले इथेच आपला आपण सहावा अध्याय संपवणार आहोत या अध्यायाची ओवी संख्या आहे सहासष्ट श्री गुरुदेवदत्त दिगंबरा दिगंबराशी पाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा पा दिगंबराशी पाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबराशी पाद वल्लभ दिगंबरा दिगम्बरादिगम्बराशीपादवल्लभ दिगम्बरा दिगम्बरादिगम्बराशीपादवल्लभ दिगम्बरा दिगंबरा। दिगंबरा, अवधूतचिन्तनश्री गुरुदेवदत् दत्त, श्री गुरुदेव दत्त।